या अखंड विश्वातील राक्षसांचा वध करण्यासाठी आणि या संपूर्ण विश्वाला भयमुक्त करण्यासाठी आणि भक्ताला दिलेलं वचन पाळण्यासाठी आदिमाया शक्तीनं अनेक रूपं घेतली आणि त्या त्या ठिकाणी माता स्वयंभू स्वरूपात राहिली आणि त्या ठिकाणी मंदिर उभी राहिली. आणि आदिमाया शक्तीचाच अंश म्हणजे देवी जानाई आणि देवी मळाई. या महाराष्ट्रामध्ये अनेक मंदिर आपण पाहतो गावी गावी. उदाहरणार्थ जेजुरी सुद्धा देवी जानाईचं मंदिर आहे. देवी जानाई आणि देवी मळाई, अनेक लोकांना वाटतं ही देवी एकच आहे, परंतु मित्रांनो तसं नाही. ही दोन्ही देवी वेगवेगळ्या आहेत आणि वेगवेगळे मंदिर आपण महाराष्ट्रात पाहतो. पण असं एकमेव गाव आहे साताऱ्यामधलं कोडवली नावाचं गाव आणि जवळच उंच असा डोंगर आहे. त्या डोंगरावरती देवी जानाई आणि देवी मळाईचं एकच मंदिर आहे, एकमेव मंदिर आहे बघा महाराष्ट्रात की दोन्ही देव्या एकाच ठिकाणी आहेत. आणि याच मंदिराचं रहस्य आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. या परिसरातील लाखो लोकांची कुलमाता आहे. या ठिकाणचं रहस्य म्हणजे आजही त्या ठिकाणी कौल लावला जातो आणि आजही त्या ठिकाणी देवी प्रश्नांची उत्तरं देते. आज सुद्धा शेकडो वर्षाचा काळ गेला तरी जिवंत पाण्याचे झरे आहेत आजही त्या ठिकाणी स्वतः देवीने निर्माण केलेले. तर मित्रांनो, आपली कुलमाता आहे ना, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. देवी जानाई, देवी मळाई कशी प्रकट झाली त्या ठिकाणी, सुंदर अशी कहाणी. आणि व्हिडिओ आवडला ना तर कमेंट जरूर करा. देवी जानाई, देवी मळाईच्या नावानं उद उद अशी कमेंट जरूर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, या ठिकाणी जाण्याचा जो मार्ग आहे तो कोडवली, खिंडवाडी, देगाव आणि शेंद्रे या गावातून हा मार्ग त्या डोंगरापर्यंत जातो मातेच्या. तर प्रथम आपल्याला पाहावं लागल की देवी या ठिकाणी कशी प्रकट झाली. तर मित्रांनो, देवी ही तिथल्या भक्तांच्या सांगण्यानुसार देवी ही कर्नाटक, कोकण भागातून देवी आली बघा. आजही त्या ठिकाणी तेलंगी माता असं म्हटलं जातं कोकणात, कर्नाटकमध्ये. तर देवी कशी मूळ प्रकट झाली? तर मित्रांनो, आपण पाहतो की आदिमाया शक्तीने अनेक अवतार घेतले. कशासाठी? राक्षसांचा वध करण्यासाठी. आणि आदिमाया शक्तीचाच अंश म्हणजे जानाई देवी आणि मळाई देवी. तर या राक्षसांना मारण्यासाठी देवी राक्षसांचा पाठलाग करत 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 देवी साताराच्याच जवळ असणारं एकसळ गाव, येथून देगाव आणि नंतर कोडवली या ठिकाणी देवी जानाई आणि देवी मळाई त्या ठिकाणी आल्या आणि कोडवली गावामध्ये त्या ठिकाणी देवी स्थानबद्ध झाल्या. तर मित्रांनो, या कोडवली गावातून देवी उंच डोंगरावरती गेल्या कशा? सुंदर अशी रहस्यमय कथा आहे, अतिशय सुंदर. तर मित्रांनो, कोडवली गावामध्ये दोन्ही देव्या स्थानबद्ध होत स्वयंभू स्वरूपात. आणि त्या ठिकाणी एके रात्री देवीच्या मनामध्ये आले एके दिवशी की उंच असणारा सुंदर असा डोंगर, निसर्गरम्य परिसर आपण पाहायला जाऊ. दोन्ही देव्या त्या ठिकाणी हा परिसर पाहण्यासाठी नेला उंच डोंगर.
डोंगर चढू लागल्या आणि डोंगर चढताना त्या ठिकाणी त्या जवळच्याच परिसरामध्ये डोंगराच्याच पायथ्याला एक शेतकरी दादा आपल्या शेतामध्ये काम करत होता. देवींनी पाहिलं आणि दोन्ही देवींनी म्हणजेच देवी जानाई आणि देवी मळाईनं सुंदर अशा छोट्या मुलींचं रूप घेतली, दोन मुलींची, आणि त्या शेतकऱ्याजवळ गेल्या आणि शेतकऱ्यांना म्हणाल्या, शेतकरी दादा, हा उंच डोंगर आम्हाला तुम्ही घेऊन जा आणि फिरून दाखवा ना सगळा. अहो शेतकरी पाहत राहिला, कारण ह्या सुंदर असणाऱ्या मुली अतिशय सुंदर दिसत होत्या, चेहऱ्यावरती तेज होतं. आणि त्या शेतकऱ्याने पाहिल्यानंतर त्याच्या मनामध्ये एक प्रेम जागृत झालं की स्वतःच्या मुलीसारख्या मुली त्याला वाटू लागल्या. आणि तो शेतकरी हा म्हणला, चला मी तुम्हाला डोंगर फिरून दाखवतो, वर नेतो डोंगरावरती. आणि त्या शेतकऱ्यानं दोन्ही मुलींना आपल्या खांद्यावरती घेतलं, दोन्ही खांद्यावरती दोन्ही मुलींना घेतलं आणि तो शेतकरी डोंगर चढू लागला आणि डोंगराची सर्व माहिती त्या मुलींना सांगत होता. असं करता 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 तो शेतकऱ्यानं दोन्ही मुलांना उंच अशा डोंगरावरती घेऊन गेला, म्हणजे माथ्यावरती घेऊन गेल्यानंतर दोन्ही मुलींना खाली उतरवलं आणि त्या ठिकाणी दोन्ही देवींना त्या शेतकऱ्याची दया आली. तो शेतकरी एक प्रामाणिक वाटला त्यांना दोघींना बी, आणि त्याची श्रद्धा पाहून त्या दोन्ही देवींनी म्हणजेच देवी जानाई आणि देवी मळाई देवीनं प्रत्यक्षात त्या ठिकाणी मूळ रूपामध्ये दर्शन प्रथम शेतकऱ्याला दिलं. आणि शेतकऱ्यांना सांगितलं, शेतकरी दादा काहीतरी वर मागा, तुम्ही आमच्यासाठी फार कष्ट केले, अनंत उपकार आहेत बघा. देवीनं म्हटलं शेतकऱ्याला, तुम्ही आम्हाला एवढ्या डोंगरावरती खांद्यावर आणून डोंगर दाखवला, काहीतरी दादा वर मागा ना. अहो तो शेतकरी प्रामाणिक होता. तो शेतकरी म्हणाला, हे माता, तुझ्या दर्शनानं मी धन्य झालोच, जीवन सार्थक झालं माझं, मला धन दौलत नको, पैसा नको, संपत्ती नको, काही नको. हे माता मला एकच द्या, जीवनभर तुमची सेवा करण्याची संधी द्या. आणि त्या ठिकाणी देवी जानाई आणि देवी मळाईने तथास्तु म्हटलं. एवढंच नाही तर त्या ठिकाणी सांगितलं, हे दादा सेवा तर तू करशील, परंतु कौल लावण्याचा मान तुला राहील या ठिकाणी, पिढ्या आणि पिढ्या तुझ्याकडे राहील. आणि देवी त्या ठिकाणी गुप्त झाल्या. शेतकऱ्यानं सगळ्या गावातील परिसरातली ही बातमी सांगितली. सुंदर असं मंदिर उभं राहिलं. लोक त्या ठिकाणी मातेच्या पायापडा येऊ लागले बघा, आजूबाजूच्या परिसरातली. नवसाला देवी पाहू लागली, वाऱ्यासारखी बातमी सगळीकडे पसरली आणि लाखो लोक त्या ठिकाणी यायला लागली. आजही त्या परिसरातील मित्रांनो लाखो लोकांची कुलमाता देवी जानाई आणि देवी मळाई आहे. आजही त्या ठिकाणी आपण पाहतो भव्य अशी यात्रा भरते गुढीपाडव्याला, रात्रीची 12 वाजता चालू होते भव्य यात्रा, लाखो लोक येतात सातारा परिसरातील. आणि त्या ठिकाणी पहाटे कौल लावला जातो देवीला, कणेरीची पानं देवीच्या त्या ठिकाणी त्या मूर्तीला चिकटवली जातात आणि त्या ठिकाणी प्रश्नांची उत्तरं मिळतात. आजही कौल लावला जातो. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी विश्वासावरती आणि भक्तीवरती आधारलेल्या आहेत. ज्याची अफाट भक्ती, ज्याची अफाट श्रद्धा, त्याला या शक्तीची प्रचिती जरूर येते आणि लाखो लोकांना आली. आपण परिसरात जाऊन चौकशी करा. आणि दुसरं रहस्य म्हणजे मित्रांनो, त्या ठिकाणी दोन जिवंत पाण्याची झरे आहेत. अहो, त्या ठिकाणी असंही सांगितलं जातं की प्रत्यक्षात या दोन्ही देवींनी हे झरं प्रकट केलं बघा तिथं. कारण जर भक्त मुक्कामी आले तर माझे भक्त पाणी कुठे पितील उंच डोंगरावरती, म्हणून हे झरे निर्माण केलेले आहे. आजही आपण त्या ठिकाणी मंदिराच्या जवळ गेल्यानंतर पाहतो की मंदिराचा जो परिसर आहे म्हणजे मंदिराच्या अवतीभोवती अनेक मंदिर आपण पाहतो की जसं म्हसोबाचं मंदिर आहे, सवाशिनीचं मंदिर आहे, माहेर वाशिनीचे, बाळंतिनीचे, आप्पासाहेबांचं, अशा अनेक देवतांची आजूबाजूला मंदिर आहेत. आणि त्या ठिकाणचं अजून एक रहस्य म्हणजे देवीनं केलेला चमत्कार. आपण पाहतो की जे सासरवासिनीचं मंदिर आहे बघा, सासरवासिनीच्या मंदिराला पाया पडूनच आपण देवीच्या मंदिराला पाया पडायला जातो. त्याचं रहस्य, घडलेला चमत्कार म्हणजे मित्रांनो, शेकडो वर्षापूर्वी सासूरवासीन एका गावातली होती, खालच्या परिसरातली. अफाट देवीची भक्ती करत होती. दररोज जायचं वरती डोंगरावर, देवी जानाई आणि मळाई देवीची पूजार्चा करायची, देवीचं नामस्मरण करायचं आणि आपल्या घरी निघून यायचं. परंतु त्या ठिकाणी तिचा जो नवरा होता तो संशय होता, कुठं चालली, का चालली, तो तिला त्रास द्यायचा. दिवसामागून दिवस चालले होते, परंतु सासूरवासिनीची भक्ती अफाट होती. अशीच नेहमीप्रमाणे एक दिवशी उंच त्या डोंगरावरती आली सासूर, देवी जानाई आणि देवी मळाईची भक्ती करू लागली. पूजा तर झाली, देवीचं नामस्मरण करत त्या ठिकाणी बसली सासूरवाशी. अहो, एवढी दंग होऊन गेली नामस्मरणात की दिवस कधी गेला तिला कळालंच नाही हो. अंधार पडला, अचानक जाग आले, डोळे उघडले आणि पाहिलं तर अंधार पडलाय. तिला भय वाटू लागलं आपल्या पतीचं. तिला वाटलं आता आपण जर घरी गेलो तर आपला पती नक्की आपल्याला मारून टाकेल, काय करावं. आणि त्याच ठिकाणी या सासूरवाशीनं धावा चालू केला देवी जानाई आणि देवी मळाईचा. देवी वाचव तू मला, तुझ्या भक्तीसाठी मी या ठिकाणी थांब. अहो, भक्ताची एवढी ताकद असते की प्रत्यक्षात देवी त्या ठिकाणी दोन्ही प्रकट झाल्या आणि त्या सासूरवासीला सांगितलं, तू घाबरू नकोस, तुझ्या घरापर्यंत आम्ही येऊ तुला सोडायला, परंतु सांगितलेलं ऐक, तू पाहू नकोस मागे वळून, जर पाहिलंस तर त्याच ठिकाणी आम्ही राहू. देवीचं बोलणं ऐकलं आणि ती सासूरवासीन हळूहळू डोंगर माथा उतरू लागले खाली. देवी दोन्ही देवी पाठीमागे येत होत्या आणि पायथ्याला आल्यानंतर त्या सासूरवासिनीच्या मनामध्ये शंका आली, खरंच दोन्ही देवी पाठीमागे आहेत का, माझा नवरा तर लय खराब, मारून टाकील. तिने पाहण्यासाठी मागे वळून पाहिलं तर दोन्ही ज्या देवी आहेत ना सासूरवासिन्या मागे येत होत्या. देवी त्याच ठिकाणी गुप्त झाल्या, कारण तिने मागे पाहिलं. परंतु त्या ठिकाणी दोन्ही देवींनी या सासूरवासिनीच्या घरच्यांच्या स्वप्नात येऊन सांगितलं सगळी कहाणी, तिला त्रास देऊ नका आणि सुंदर असं तिचं मंदिर पायथ्याशी बांधा. म्हणून आजही आपण पाहतो की सासूरवासिनीचं मंदिर त्या पायथ्याशी, आणि तिथूनच पाया पडून वर आपण देवी जानाई आणि देवी मळाईच्या पाया पडाय आपण जातो. असं रहस्य, अनेक रहस्याने भरलेलं या ठिकाणी हे मंदिर आहे बघा. रहस्य सगळे त्या ठिकाणी पाहतो. देवी जानाई आणि देवी मळाईच्या नावानं बकरी कोंबडे कापले जातात, परंतु मित्रांनो या आदिमाया शक्तीचा अवतार आहे, त्यांना हे चालत नाही. परंतु ही बकरी, ही कोंबडी जी कापली जातात ना, ते त्या राक्षसांना खुश करण्यासाठी, कारण देवीनं राक्षसांचा वध केला, पण ह्या राक्षसांना अन्न म्हणून त्या ठिकाणी आजही आपण बकरी कोंबडी कापलेलं पाहतो. तर मित्रांनो तिसरं रहस्य आहे जवळजवळ की या ठिकाणी आल्यानंतर जी बकरी कोंबडी कापतात ते जे अन्न आहे परत माघारी नेत नाही बघा. तिथंच सगळं प्रसाद म्हणून सगळेजण खातात आणि राहिलेलं अन्न तिथंच ठेवून देतात जनावरांना खायसाठी. जर हे अन्न परत तिथून गेलं तर अनर्थ घडतो असे अनेक भक्त सांगतात. तर मित्रांनो का बरं हे अन्न परत घेऊन जायचं नाही का? आपण पाहतो काळेच पीठ राहील तर बघ तिथं ठेवून जात, पण घेऊन जात नाही बघा. तर याचं रहस्य मित्रांनो, हे जे अन्न केलेलं हे राक्षसांचं अन्न आहे आणि राक्षसांचं केलेलं अन्न आपण घरी घेऊन जाऊ शकत नाही, का तर अन्न कोणाचा मूळ अधिकार राक्षसांचा आहे आणि नंतर प्रसाद म्हणून आपण खातो, आणि म्हणून राक्षसांचं अन्न हे घरी घेऊन जात नाही बघा. या ठिकाणचं सगळ्यात मोठं रहस्य आहे बघा. तर मित्रांनो आपण वर्षातून एकदा तरी आपली कुलमाता आहे ना, वर्षातून एकदा तरी देवी जानाई आणि देवी मळाईच्या पायाशी नतमस्तक व्हायला नक्की जा. लाखो लोक त्या ठिकाणी जात आहेत बघा. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, जर मनापासून भक्ती असेल, इच्छाशक्ती असेल प्रबळ आणि आपल्या माथी देवी जानाई आणि मळाईचं जर कुंकू असेल ना माथी, तर या महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा, संकट तुमच्या समोर येणार नाही, वाऱ्यासारखे आकाशात निघून जातील. कुठेही जा, ही शक्ती तुमचं संरक्षण नक्की करेल. तर मित्रांनो ही सुंदर अशी माहिती जर आवडली असेल ना, एक चॅनलला लाईक नक्की करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा असे नवीन नवीन माहितीसाठी, खरी माहिती आणि हिंदू धर्माच्या प्रचारार्थ देवी जानाई आणि देवी मळाईची माहिती जाऊ द्या साता समुद्रापलीकडे, शेअर करा जास्तीत जास्त. आणि शेवटी कमेंट देवी जानाई आणि देवी मळाईच्या नावानं उदो उदो अशी कमेंट जरूर द्या. ज्या गावातून आपण व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा की आम्ही सातारा जवळचे आहोत, आम्ही कोडवलेचे आहेत, आम्ही शेंद्रेगावचे आहोत, अशी जवळजवळची जी गावं आहेत तिथे माझा व्हिडिओ पोहोचला, तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करा आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.